माझं असं झालंय, जे आज आपल्या गार्डनमध्ये आलंय, जे शेतापाशी आलंय, ते स्वप्नासारखं आहे माझ्या. हे तर म्हणले होते की असे काही फळं येणार नाहीत, चिक्कू म्हणा, जे आज दिसतेच फळत हे फक्त विचारात होते माझ्या की हे येऊ शकतील. मलाही विश्वास होता की हे येणार नाहीत. ते ॲपल आहेत, ॲपलचे फुलं आहेत. मी कधी ॲपलचं झाड बघितलं नाही, मी ॲपलचं इथं फळ बघितलं. मी अशा अशा काही गोष्टी ज्या कधीच शक्य होत नव्हत्या त्या आज शक्य होऊन गेल्या आता. फक्त थोडीशी मेहनत, थोडासा आत्मविश्वास आणि भरपूर जणांसोबत भांडण करावं लागलं. किंवा प्रत्येक जण म्हणत होतं की ही गोष्ट इथे येणार नाही, हे इथं येत नसती. ते तेवढ्या आत्मविश्वास सांगत होते की मला असं कदाचित वाटायचं की ही बरोबर आहे, हे येत नसावं, पण लावाय हरकत नाही. मग त्या गोष्टीला प्रयत्न केले. आज हे जे आहे फणस आहे, हे मी कुठंतरी मुंबईला साईडला बघितलं होतं, चिक्कू वगैरे इकडं असलेलं. अशा आता गोष्टी स्वप्नासारख्या झाल्या आता माझ्या मते तरी. चला, काहीतरी वेगळं करण्यासाठी कुणाला थोडासा संघर्ष हे करावा लागतंय. तो संघर्ष केला, आज कुठंतरी कामाला आला. प्रत्येक फळ आपल्या गार्डनमध्ये बघायला भेटायला लागले. चला, काय असलं नवं जुनं तर कळवीत आहे. धन्यवाद. Bye, good night.